आपला परिचय आमच्या श्रोत्यांना करून द्या.
मी दिलीप महालिंगे. मी पूर्वी प्राध्यापक म्हणून काम करायचो. 2 वर्ष झालं आता मी रिटायर झालोय. 36 वर्ष मी सेवा केलेली आहे.
या संविधान दिनानिमित्त आपल्याकडून आपल्या अनुभवाचे आणि आपल्या त्या अगाध अशा ज्ञानातून काही मोती असे आपण देणार का?
आगाध ज्ञान नाहीये, म्हणजे सर्वसामान्य माणसालाही कळतंय की या देशामध्ये संविधानाची पायमल्ली दररोज केली जाते आणि या देशातल्या जेवढ्या काही मोठमोठ्या संस्था आहेत, मग ती कायद्याची असेल, संरक्षणाची असेल, मुख्यमंत्री पदाची असेल, पंतप्रधानाची असेल, गृहमंत्र्याची असेल, या सगळ्या माणसांनी संविधान पायदळी तुडवलेलं आहे. या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश चंद्रचूड असं म्हणतात की मी रामाच्या पुढं बसलो परमेश्वराच्या आणि मी कौल मागितला की निकाल काय द्यायचा बाबरी मशीद आणि अयोध्येच्या वादामध्ये. बरोबर आहे ना? हेच वाक्य जर एखाद्या मौलवीने जर म्हटलं असतं तर भारत सगळा पेटला असता. म्हणजे रामाला माफ आहे, सरन्यायाधीशाला माफ आहे आणि मौलानाला माफ नाही, ते मौलवीला माफ नाही, किंवा आणखीन कोणता धर्मगुरू असेल कुठल्या धर्माचा त्याला माफ नाहीये. म्हणजे तुम्हाला न्यायासाठी उभं केलंय तिथं, रामाला विचारताय, रामाला हे विचारा ना मग ते संविधान वाचवायचंय कसं वाचवा म्हणून.
तर एकंदरीतच आपण जे म्हणताय की संविधानाला जो धोका आहे तो नक्की कोणापासून आहे?
हा, या देशाच्या पंतप्रधानापासून धोका आहे, सर्वोच्च न्यायालयापासून धोका आहे, या देशातल्या वेगवेगळ्या ज्या काही मुख्य आणि महत्वाच्या निवडणूक आहे त्याच्यापासून धोका आहे संविधानाला. बरोबर आहे. आता एक बातमी वाचली आहे मी, ज्या गावामध्ये 1500 मतं आहेत त्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला 2100 मतं पडले. हे आले कुठून? ते 600 लोक कुठून आले? हे मुर्दे होते का भूत होते? कोण होते नेमके हे?
पण एकंदरीत आपल्याला वाटतंय का की लोकांनी संविधानातल्या अधिकारांचा वापर करणं कमी केलंय?
नाही नाही, संविधानाचा गैरवापर करणं सुरू केलंय.
सामान्य नागरिकांनी त्यातला जे अधिकार आहे त्यांना त्याचा वापर करणं कमी केलंय.
नाही, सामान्य माणसा हातात काय वापरायचं? मी इथं उठून असं बोंबललो की ह्या गाड्या चुकीच्या पद्धतीने चालल्यात, पोलीस कोणाला पकडेल? गाड्याला पकडेल? मलाच पकडेल, सरकार म्हणेल वाहतूक खोळंबले तुमच्यामुळं. बरोबर आहे. ते त्यांना नाही पकडणार मोठ्या महागड्या गाड्यांना, ते माझ्यासारख्या फाटक्या माणसाला म्हणते तू बाजूला हो, वेडा झालाय.
तर जर आपल्याला संविधानाला या धोक्यांपासून वाचवायचंय तर काय करता येईल?
Ballot paper. आजच्या घडीला एकच उपाय आहे, बॅलेट पेपर. जो बाबासाहेबांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो आम्हाला नेमक्यापणानं आम्हाला तो वापरता यावा, एवढंच एक आमच्या हातामध्ये शस्त्र आहे.
म्हणजे आपण आपल्या या स्टेटमेंटमधून आपण सांगताय का की ईव्हीएम जो आहे तो निष्पक्ष नाही आणि त्यामुळे धोका आहे?
ईव्हीएम अत्यंत फालतू आहे. ईव्हीएम अत्यंत दिशाभूल करणारा आहे. ईव्हीएम मॅनेज करता येतं. मंगळावर तुम्हाला उपग्रह इथून खालून मॅनेज करता येतात रिमोटनी. हे अशी कोणती आणि जगभरामध्ये लोकांनी सांगितलंय ना ईव्हीएम फ्रॉड आहे म्हणून. मी काय पहिला माणूस आहे का सांगणारा?
तर आज आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून या सत्ताधारी पक्षाला किंवा हे जे लोक म्हणजे याचे चार स्तंभ आहे त्यांच्यापैकी जे प्रचारपालिका, न्यायपालिका आणि बाकी असे चार आहेत, तर त्यांना आपण काय सांगणार?
सगळ्या स्तंभाला हे सांगतो मी, एक दिवस इथला सामान्य माणूस पेटून उठेल ना तेव्हा तुम्हाला पळती भुई थोडी होईल आणि या देशाला पुन्हा एकदा रक्तरंजित क्रांती होणार आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. कारण तुमचा जो मुजोरपणा आहे तो प्रचंड वाढलेला आहे, शिगेला पोहोचलाय. एका दिवशी लोक तुम्हाला वटणीवर आणतील. या देशामध्ये अशी स्थिती येईल एके दिवशी, आता तिकिटासाठी लोक मागं पळतात ना कोणाकोणाच्या पक्षांच्या, एक दिवस असा येईल लोक म्हणतील तुम्ही व्हा उमेदवार, ते म्हणजे मला नको रे बाबा, गोळी घालतात लोक. असं भय निर्माण होईल आणि ते सत्याचं असेल ते.